हे ताट नागाव लागलेले आहेत.
हा नागोबा दीडशे रुपये.
हा, या नगरपंचायत आजचे ह्यो मसाला डोसा मी मागवलं आणि चटणी आणि मिसळ पाव मागवलं त्यांनी बघा.
मोठ्याची प्राईस पाचशे, हा छोटा तीनशे.
हा, नमस्कार मित्रांनो, मी प्रथमेश आणि आपल्या चॅनलवर तुमचा सहर्ष असा स्वागत असा. आणि आज या व्हिडिओ करूचा निमित्त असा की काल मी जे रील टाकलेलं आहे सूर्यामध्ये सूर्य म्हणजे चंद्याबद्दल, त्यांना नागोबा बनवलेलं, त्याच तो पटवर्धन चौकात घेऊन येणार हा कणकवलीमध्ये. थंय जाऊन मी त्याच्यासोबत काय नाही काय वार्ता करणार, म्हणजे त्याका विचारतलंय काय नाही काय बाबा कसे नागोबा कसा काय कसा काय म्हणजे चलता वगैरे नाही, ह्याच्यावर जो उदरनिर्वाह होता की नाही असा तसा काय नाही काय त्याचे आपले छोटे मोठे काय नाही काय प्रश्न विचारतलंय. एवढा काय ब्लॉगिंगमध्ये एवढा माहिती नाही माका, मी स्टार्टिंगच आता हल्ली केलंय, नाही तर छोटे छोटे मी शॉर्ट टाकतोय, आता मी पुढे पुढे चालू करतलोय. तर मी आपण आता त्याका जाऊन पहिले ते भेटूया चंद्याक. चला तर आता डायरेक्ट कणकवलीत जाऊन तुमका दाखवतलोय चंदो काय सिच्युएशनमध्ये आणि काय करता तो, तो कसो काय नागोबा विक्री करता लोकांका, कसो काय त्याचा कम्युनिकेशन हा ते आपल्या शिकाक मिळतला त्याच्याकडनं, कारण तो बऱ्याच वर्ष असे ह्यो व्यवसाय करता आणि कम्युनिकेशन त्याचं चांगला व्यवस्थित, म्हणजे बॉन्डिंग लोकांसोबत त्याचं चांगला व्यवस्थित बसून बोलता वगैरे कसा काय, तर आपण त्याकडे जाणून घेऊया. चला, चंदो या गिरायकीला म्हणजे वयस्कर आजोबा त्यांका देता हा फक्त आदर आपलं व्यवस्थित व्यवस्थित करून पाठीपुढे. तर मित्रांनो मी आता सूरजकडे गेलोय, सूरज चंद्रकर म्हणजे चंद आपलो. हे बघा, हय तो नागोबा खूप बसलाय बघा. अरे अरे हो का, हो ना दादा, दादाकडे गेलो, दादाने बोलवलं ना त्याका, बघूया काय म्हणता तो.
दादा बोलव होता काय झाला? हा नागोबा दीडशे रुपये,
हा
हा नागोबा सत्तर रुपये,
हा
हा नागोबा शंभर रुपये, शंभर रुपये.
शंभर रुपये म्हणजे साईज नुसार तुम्ही हे केलास.
हो, साईज नुसार.
वा वा,
ही सगळ्यात छोटी साईज, ह्या त्यापेक्षा छोटी मोठी, थोडी मोठी आणि ही त्यापेक्षा मोठी.
बरोबर. आणि कशा म्हणजे हो हाती गेलेलो असतात ना तुझो एक नागोबा मोठो,
हे हाती म्हणजे साच्यामध्येच आहे आणि हे जे वेटोळ आहे त्याचं ते हाती गेलेलं आहे.
हा वेटोळा खालचा,
हो, खालचं वेटोळा.
छानच.
Thank you.
आणि काय तू म्हणजे दोन शब्द सांगू इच्छितो म्हणजे नागपंचमीच्या आहे ना, सांग.
नागपंचमीमध्ये म्हणजे कसं, आमचा हा पिढीचा धंदा असल्यामुळे आम्ही दरवर्षी करतो, तर आम्ही कुमार असल्यामुळे म्हणजे इथे त्यामुळे काय
हम्म, बरोबर. हा हा काय जा बोल ना. हा, लाजाक सुरुवात केलं ना बघा असा. म्हणजे मी काय म्हणतो आता ह्यो नाग हे करतात ना तुम्ही, आता हे मूर्ती करतास त्यांना म्हणजे कसा उदरनिर्वाह होण्यापुरते करतात काय फक्त ह्यो एक तुम्ही म्हणजे काय म्हणतात तरी
हा हा अं, छंद म्हणून.
हा, छंद म्हणून असा.
हा, छंद म्हणूनच करतो, उदरनिर्वाहाचा असा काही विषय नाहीये.
हा, कारण यांना एवढा परवडतच नाही एवढासा करून.
हा, हे कसं, हे फक्त nagpanchami पुरतं. हा nagpanchami सण आहे त्यामुळे हा नागोबा केला आम्ही, म्हणजे आमचा छंद आहे म्हणून आम्ही केला.
बरोबर बरोबर होय. हा, आणि आता कसा कॉम्पिटिशन झाल्यामुळे आपल्या विक्री करूच लागणार होय ना.
हो, आता कॉम्पिटिशन पण चालू आहे.
हा बरोबर.
हो बरोबर.
आणि पहिल्यांदा कसा होता की ज्याच्याकडे पाठ होतो म्हणजे पहिली लोक म्हणतात आणि आता होता सदा ज्याच्याकडे जो गणपतीचा पाठ तर त्याच्याकडे तो नागोबा घेऊन जायचे लोक, म्हणजे फ्री फ्री ऑफ कॉस्ट होता त्यावेळी.
हा, नाही अजूनही अजूनही चालू आहे.
हा हा
हा, अजूनही चालू आहे तसं. पण हे आता शहरात जी माणसं राहतात ते इथूनच नागोबा हा
हा, शहरातल्या माणसासाठी तो असा गेलोच बरोबर. हा, त्यांचो पर्टिक्युलर गणपती एक एकाच पाठ नसता, एकाचकडे पाठ नसता, वेगवेगळे असतात, त्यामुळे ती लोक अशी विकत घेतात.
नसता. हा, वेगवेगळीकडे असतात. हा,
ओके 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 बरोबर. आणि काय सांगू इच्छितो?
आणि काय छा- सांगणार?
आणि आता हे आता उद्या nagpanchami आहे ना, उद्यापर्यंत बसतलं काय कसा काय?
हो हो, उद्या उद्या दुपारपर्यंत दुपारपर्यंत काय खपतील तेवढे,
हा, नंतर पूजनानंतर नाही बसणार मग, म्हणजे जेव्हा हा बरोबर.
तर पूजेनंतर नाही.
तरी साधारण सकाळपासून किती गेले तरी वेगवेगळे साईजमध्ये?
अं, वेगवेगळ्या साईजमध्ये वीस पंचवीस तरी नागोबा गेले.
हा, आणि भावाचे गेले असले दहा एक तरी.
हो, ते त्याचे पण गेले असतील. हो,
बरोबर होय, म्हणजे भाव पण तिथं तिकडे पाठी बसलो हा. तर मित्रांनो, ह्यो असं चंद्याचो थोडंफार प्रमाणात छोटंसं बिझनेस हा या नागपंचमीच्या निमित्तान. जास्त पण तो मोठ्या कॉस्ट ऑफमध्ये जास्त करत नाही, म्हणजे मोठ्या क्वांटिटीमध्ये करत नाही, जेवढ्या तेवढे क्वांटिटी तेवढेच आपण हे करायचं, उदरनिर्वाह त्याच्यावर, उदरनिर्वाह नाही, छंद म्हणून करता.
छंद म्हणून करायचं.
आणि एक कॉम्पिटिशन झाल्यामुळे आता हे उतरतच लागतं तुमका मार्केटमध्ये, असं विषय हा, बाकी काय नाही असा.
हे नागपंचमीच्या दिवशी हे लावे करतात.
लावे म्हणजे नैवेद्य देतात नैवेद्यासाठी.
हा, नैवेद्य म्हणून दाखवतात. कोण भाताचे करतात तर कोण जोंधळ्याचे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे असतात.
हम्म. हा, ज्याच्या घरात पिकतात त्याचा ते हे करतात बरोबर.
हा, होय. आणि जे करत नाही त्यांच्यासाठी प- हे पॉकेट आहे, हे दहा रुपये आहे फक्त.
आणि पण मी काय म्हणतो, हा बरोबर. आणि मी काय म्हणतो, या स्वतः घरात बनवलास काय कसा तुम्ही हे केला, होलसेलमध्ये घेतलात?
हे होलसेलमध्ये घेऊन अ, स्वतः पॅकेट बनवलं.
हा, तेवढा म्हणजे तुम्ही त्याप्रमाणे तेवढी शेती करत नाही असा.
हो, तेवढी शेती करत नाही त्यामुळे.
आणि तेवढा तुमच्याकडे सामान नाही पटापट एवढा करूचा बरोबर.
घ्या नागोबा घ्या, पन्नास रुपये घेतो. हा नको लांब घ्या, महाग हा.
आता मित्रांनो त्याच्यासमोर एक गिराईक घेऊन गेले, म्हणजे वयस्कर होते, हे हो छोटो नागोबा म्हणजे अर्धा फुटी असतात, त्यांना सांगितलं पन्नास रुपये चंद्यान आपल्या, तर ते बोलले नको. तर चंदो का त्याच्या रिॲक्शन काय होती, काय चंद्या रिॲक्शन काय होती तुझी?
आता हा जर नागोबा पन्नासला नाही तर किती देणार? वीस ते देणार का?
साय असं दाखवूया,
थोडंफार थोडंफार परवडलं तरी पाहिजे ना. त्याचं कलर काम बघा.
दाखव बरोबर. कलर काम वगैरे करून म्हणजे माणसाने पण विचार करू जरा थोडंफार, जास्त पण नाही थोडंफार.
हा, माणसाने पण विचार करू का हो ना, ती आपण वस्तू घेतो ती जरा व्यवस्थितच घ्यायची.
होय, आणि मेहनत पण होती तुझी त्याच्या मागे बरोबर. सुरतच्या भावजी ना तुम्ही, सुरतच्या भावजी ना कामावर तुम्ही Prathamesh Rane. अच्छा,
अरे वा.
हा होय, ते बघितलं गावलेलो तर म्हणता भाऊजीने लावले नाही ते बघून ये म्हटला म्हणून येईल.
तुरंत बसलो आता.
कसे आहे मोठे?
येतो मोठो मोठो येतो
नाही बघतोय बघतोय मी.
साडेतीनशे तीनशे अडीचशे दोन दोन गेले त्या छोट्यांचे दिले
हा तसे लावलेले आहेत. हा मोठे.
बारक्याचे दोन घेऊन गेले, डमरूचे होते.
हा
असं जास्त मोठे करू नाही, हातात त्रास होता त्याला.
ते हात.
बाकी हे साच्यातले
हा बरोबर.
त्या सातच केलेले.
हा मोठे.
एक विठ्ठलाचो असा, तीन गेलेले. एक केलेलो हा विठ्ठलाचो व्हिडिओ, दोन मगाशी एकाने घेऊन गेले पाच रुपये
हा हा हम्म बरोबर. हा
तीन ठेवले.
छान केला ना त्या रंगकाम छान केलं ना.
मस्त ना.
होय.
हे झुला, ह्यो झुला चेडवान आणि दोन डमरू ते चेडवान आणि विठ्ठला तो इथे करायला सांगलेला, फक्त आणून नाही.
हा हा बरोबर बरोबर.
बाकी नाही इलो तर परत मागल्यान कोणी तर परत मग त्याका काय होता, त्यासाठी त्याला घेऊन देऊ होतो.
होय बरोबर.
पन्नास घेवा.
हो देऊ
तो मोठं कसं आहे तो?
पाचशे.
पाचशे.
यश वर्णेकर.
हयलो तू कलमठातलो तर खालच्या वाडी काय वरची वाडी?
हे कलमठातले खालची वाडी.
एक त्यांची प्राईस सांग बघ, प्राईस सांग यांची.
या मोठ्याची प्राईस पाचशे, हा छोटा तीनशे, हा सत्तरवाला आहे, हा पन्नास आणि ते छोटे चाळीस आहे.
हां हां छोटे छोटे.
भाता घ्यायचं नागोबा घ्या, नागोबा घेतला
आणि हे समोर ना कॉन्ट्रॅक्टरचे लोक हे पन्हळ लावायचं काम करतात. हे पन्हळ फुटलो हे बघ समोर हे बघ तो ह्या ते काम करतात थंय येता बघा.
घे नागोबा घ्या. तो मोठो होयो
किती रुपया तो?
तो मोठो हा ह्यो ऐंशी, हे पन्नास
हे कॉन्ट्रॅक्टरचे लोक बिली दिलीप बिल्ड कमची होत वाटतं, त्यांच्याकडे कॉन्ट्रॅक्ट हा रोडचा पूर्ण.
हा नाही रे, ते होल सगळ्यांकाच निकोळ जातो ती. पन्नास पैसे तेवढे
तो आता विरणीवर नाही इले ते विजय त्याचे हे वडील असत ते नागोबा नेऊ केले कणकवलीत स्पेशल इले होत चंद्याकडे. हो का
सुरज चिंदरकर
कसं आहे नागोबा दिला बाबा त्यांका?
दीडशे रुपयांनी दिले.
ना दीडशे रुपयाचा नागोबा आहे बघा. कशी फाना बिना असत बघा कशी काढल्या ना ती.
फणो दाखव, फणो दाखव, दाखव फणो त्याका.
पंधरा जात नाही का तोंड काय आली आली कशी जातली.
आता ही वरती मला दाखवा द्या का अशी काय करता.
काय या ठीक आहे.
हा हे बघा,
हे एका सगळं ब्लेड आणि हे करू का या काय या?
तर त्याच्याचे काय वार्ता करतात
अरे मग कार्य जातली कशी?
हरियाणीचा काय विचारतात त्या.
वरती ठेवची.
तसं नाही, हे माझी द्यायची असेल तर गेल्या वेळी.
तर मित्रांनो आता विराट कोहलीच्या खालोखाल क्रिकेटपटू असणार चेतन कणकवलीतलो चंदेडीलो हा नागो बघता चेकिंग करता आपली हा काय काय कसं होय तो कशा फणावलो चेतण्यात का खयच्या फणाचो आवडलो
सगळेच आवडले पण
सगळेच आवडलेच म्हणता,
जेव्हा गणपती असतात तेव्हा नागोबा देतात.
पण एखादो मनात धरून घेऊन जातो चेतनो गुपचुबा. साधारण आता आपलं नाश्ता विष्टा करूक म्हटला मंजुनाथ हॉटेलमध्ये घुसया चला चटण्या बरोबर. <laughs> ह्यो मसाला डोसा मी मागवलं आणि चटणी आणि मिसळ पाव मागवलं आणि बघा आता रेपटावून खातलो बघूया. चटणी नागिकता आम्ही खाऊ गेलो.
की देव
एकाचे काढ कायच्या तरी हे काढा, हे मोठ्याची काढ एकदा. ह्यो ताट नागवायच्या रे
दोन दोन होते.
दोनच म्हणजे आता एक विक्री झालो ना.
होय होय
ह्यो ह्यो ताट हा
असली नागोबा.
असली असलेला हे ताट नागावं लागलेले आहेत. हे वाटतं प्लॅस्टरचे आहेत, फिनिशिंग व्यवस्थित हा. हे प्लॅस्टरचे आहेत, प्लॅस्टरमध्ये प्लॅस्टर ऑफ पॅरिस. आणि हो मित्रांनो चंद्याचो भाव आणि भावजय दुसऱ्या ठिकाणी विक्री करतात.
हॅरी हॅरी यांचं आगमन.
अडकलो ते याच्या टरकाच्या पाठी अडकलो तकडे. हा ये बाबा ये तुझीच हा. अरे आडो विडो घालून घे.
ये ये
किती रुपये हो?
या दीडशे रुपये, शंभर रुपये, पन्नास रुपये, दहा रुपये.
नाही कसे नाही द्या पाच किलो आणि हो दीडशे वाला मोठं एक द्यावा.
काय नाव काय तुमचा हो?
माझा हरेश पावसकर, कोंड्यातले आम्ही.
पंड्यातले म्हणजे ऐंशी पोरांचे.
हो,
ऐंशी पोरांचे मालक.
नारळ मोठं कसो मोठा नारळ कसो.
हे आजच्या दिवसाचं भाडं नगरपंचायतीकडून.
बरं घ्या. नगरपंचायत आज चंदू बसलो ना, एक दिवसाचा त्यांच्याकडे भाडा घेतला नाही वीस रुपया. आता त्याच्या समोर तेवढे भाव घे बसलो
आता हे बाजू होतो ते ते बाजू थांबलो खंय होतं.
कोण दादा तकडे
त्याच्याकडे नाव घेतलं असं विषय.
टेबल चेंज होता ना.
नाही पण दोघांची ओळख
वीस वीस चाळीस रुपये गेले दिवसाचे, म्हणजे एक नागोबा त्यांचो फ्रीमध्ये गेलो असा.
जात नाही.
चला तर आम्ही निरोप घेतो.
हो चला, thank you.
आज्ञा असावी.
नागपंचमीच्या सर्वांना शुभेच्छा,
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हा, चला तर मित्रांनो, हे ब्लॉग आहेच संपवतोय आणि नवीन ब्लॉग घेऊन येतोय.
हा हो,
नागपंचमीच्या तुमका पण शुभेच्छा.
हा आहे का? आहे.